मिरज हायस्कूल येथील रस्त्याच्या कडेला एका पाकिटामध्ये 25,000 रुपये सापडले. मात्र शाळेच्या शिपायानं ते 25,000 रुपये मालकाला शोधून परत देत आपला प्रामाणिकपणा दाखवलाय. आज जो तो दुसऱ्याचे फुकट पैसे कसे मिळतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. आज अशा परिस्थितीत प्रामाणिकपणाची काही तुरळक घटना पाहायला मिळते. आज असाच प्रामाणिक प्रकार मिरज हायस्कूलच्या शिपाई प्रदीप नारायण कोळी, वय वर्ष 30, राहणार खंडेराजुरी यांना दाखवलाय. दिनांक 28 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमाराला शाळा बंद करून गावाकडे परत जाताना मोबाईल शॉपीजवळच्या रस्त्याकडेला पाकिट सापडलं. ते पाकिट उचलून बघितलं असता त्यामध्ये 25,000 रुपये होते. पण इमान डगमगू न देता त्या पाकिटातील इतर कागदपत्रांची तपासणी करून मालकाचा शोध घेतला. हेमंत विठ्ठल माळवदे, राहणार पंढरपूर रोड यांचं ते पाकिट होतं. आज सकाळी मिरज हायस्कूलच्या शाळेत प्रदीप कोळी यांचा प्रामाणिकपणाबद्दल निरंजन आवटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक चव्हाण सर, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. प्रदीप कोळी यांचं हेमंत माळवदे यांनी प्रामाणिकपणाबद्दल आभार मानले.
घेऊन जावा, आज रात्र झाली, मी तुम्हाला उद्या सकाळी पाकिट देतो. त्याप्रमाणे त्यांनी आज मला आता मला माझ्या पाकिट माझ्याजवळ संपूर्ण केले, म्हणून मी त्यांचे शतश आभारी आहे. आणि प्रामाणिकपणाचं जिवंत उदाहरण त्यांच्या माणुसकीतून मला बघायला मिळाल्याबद्दल मी परत एकदा त्यांचा आभार मानतो. आणि
मी शाळा सुटल्यानंतर गाडीवर जात असताना मला SK mobile शॉपिंगच्या समोर एक पाकिट सापडलं आणि ते पाकिट मी नंतर पुढे जाण्यानंतर उघडलं. त्यात 20,000च्या वरती रक्कम होती आणि त्यामध्ये एक डायरी होती. त्या डायरीमध्ये नंबर होते. त्या नंबरमध्ये बंड्या नावाचा एक नंबर होता. त्या नंबरवर मी फोन केला आणि त्यांना सांगितले की अमुक या नावाचं माझ्याकडं मालवदे नावाचं एक पाकिट माझ्याकडं आहे आणि त्यात रक्कम आहे आणि ज्यांचे असेल मालवदे तुमच्या नावा व्यक्ती ओळखीचं असेल त्यांना फोन करून सांगा आणि माझा नंबर द्या. नंतर 8:30-9च्या दरम्यान मला फोन आला आणि मालवदेंनी मला फोन केला व सांगितलं की ते पाकिट माझंच आहे आणि अमुक या ठिकाणी पडलं होतं.